मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. औंध्याच्या माळाला येऊन आठ दिस झालं होतं. बघल तिकडं वसाड रानं, पाखरं फिरकायची नाही ती. फास पारदी गरिबावानी गुमान राहत होती. यम्या मातूर सारखा चिडक्यावानी करत होता. धर्म्यानं आजाराचं ढोंग घेतलं होतं. तो पालाच्या बाहेर पडायला तयार नव्हता. एकदा चौक्यानं धर्म्याला हाताला धरून उठवायला बघितलं तसा धर्म्या ठिसकारला. माझ्या अंगाला हात लावू नगस. का र? का मजी मी आजारी हाय नव? अजून किती दिवस आजारी पडणार हायस बाबा? किती बी पडीन, चांगला वरीसभर बाहेरच निघणार नाही. तुमच्या बाचं काय गेलं? तुला सांगू का आमचं काय गेलं? यम्या हिकडं य र. काठी घेऊन यम्या आला. काय म्हणतोस? ह्या धर्म्याला झालंय तरी काय? सारखा झोपून राहतोया. उद्या पोलिसांनी धरला तर समद भ्यापुटी सांगून बसल ह्यो. आय घालू दे त्याला. ह्या शेम्याची बायको घरात बघत होता. म्या हाणली टकुऱ्यात कुऱ्हाड. डाव धरून हाय माझ्यावरती त्यो. अरे नुसता डाव धरणार न्हाय, साप मारल्यावानी मारणार हाय. लय माजाला आलायस नव तू. चिडल्याला धर्म्या हातरुणातनं वरडला. तसा यम्या बी डिवाचल्यावानी उलटला. ए मारणाराच्या अवलादीच्या, य बाहेर. लय ताकद उतू चालली असल तर दाखव मला. ताकद माझी नाही उतू चालल्याली, तुझी चालल्या गड्या. शेम्याची बायको तुझी भन हाय काय हाय र? मजी तुला म्हणायचंय तरी काय र? तुला का म्हणून एवढा पुळका आला तिचा त्या दिवशी? भडव्या, मी तुझ्या जातीतला असून माझ्यावरती हात टाकतोस? कोण म्हणतं तू माझ्या जातीतला हायस र? अरे तू राक्षसाच्या अवलादीतला हायस. नशीब तुझं म्हणून वाचलास त्या दिवशी, नाहीतर तवाच भाजी करणार होतो तुझी. ह, असली धमकी देणारी लय बघितल्या ती म्या. किशा बाबूशा आला. दोघांनी मधी पडून भांडण मिटिवलं. यम्याला पुढं घालून नेलं. चकना धर्म्या एकटाच पालात पडून राहिला. भुईला झोपला होता. हाडकात खडं रुतत हुत तरी तसाच पडला होता. मधल्या दोरीवरती फरशी कुऱ्हाड टांगली होती. तिच्याकडं बघत कसला तरी विचार करण्यात तो गढून गेला. चौल्या पावल्याच्या माग यम्याच टोळीचा म्होरक्या होणार, दादागिरी करणार. चौल्यावानीच लोक बी आडव्या टाळक्याचा. बायासनी हात लावला की ह्यांच्या अंगाची चैतन होत्या. वासना केल्या कशाला? देवाऱ्यात पुजायला का जत्रत मांडायला? अरे पोटाची भूक भागवायसाठी माणूस चोरी करतय.
मग ह्याच भुकेनं काय कोलं मारले व्हय? यल्लाम्माचा जोगती सुधीक एवढं बाजूला राहत नाही ती, इतकं बापलेक राहत्या ती. तरी बरं भडव्यांची लग्न तरी झाल्या ती. आमच्यासारख्या रिकाम्यांनी काय व करावं? ती चमकी काढण्यासारखी गजगजीत पुरगी होती, ती बी आई घाली यम्याच्या गळ्यात पडायला बघत्या. एवढं कळना व्हय आमासनी? बाय माणसाची चाल सांगते की सारी तरा. ह्या यम्याला हिसका दावल्याशिवाय मरण सुधीक सुखानं यायचं न्हाय. माझ्या तोंडातला घास वडतुयास व्हय र लेका? बरं बरं मर्दा, दावतोच तुला. असं मनाशी म्हणत धर्म्यानं डावा हात टाळक्यावरनं फिरवला. जखम हाताला लागली. कळ निघाली तसा धर्म्या कळवळला. तू नुसतं माझं डोसकंच फोडलंस. मी मी तुझं मुंडकं कणीस काटल्यावानी काटणार हाय आणि कुत्र्या मोहरं टाकणार हाय. धर्म्यासारखी कूस बदलत होता. तोंड वटवाघळावानी करून कणत होता. उठावं, बाहेर जावं असं त्याला वाटत होतं. समदं अंग आळसाळल्यावानी ठणकत होतं. दुसऱ्या कुणाच्या तरी टोळीत मिसळावं, तयार व्हावं, शेलकं गडी घेऊन यम्याचा काटा काढावा. नाहीतर असंच पोलिसात जावं, समदं सांगावं. चवल्या पावल्यासकट यम्या जाग्यावरती धरून द्यावा. बरंच काय बाय टाळक्यात यायचं आणि टाळक्यातच राहायचं. तिथंच उंदरावानी खुडखुड करायचं. चकण्या डोळ्यांमध्ये राग उतू जायचा. झोपतच फरशी चालवल्यावानी हातपाय हलायचं. भर बाराचं ऊन मी म्हणत होतं. वस्तीवरलं सगळं शेलकं गडी शिवार हुडकायला बाहेर पडलं होतं. बाया माणसं तेवढी आत बाहेर करत होती. धर्म्या उठला. हुटागत वाकत बाहेर आला. पालाच्या मागं मुतायला बसणार तवर यम्याची बायको माली रिकामी घागर हातात नाचवीत येताना दिसली. छातीत आरबाट भरल्याली माली ढुंगान हलवीत मोरनं निघाली तसा धर्म्या म्हावारला. म्हणला, उशीर केला आज पाण्याला. झाला. एवढंच बोलून न हसता आपल्याच कुर्र्यात माली निघून गेली. अंगापिंडानं शिजवलेल्या रताळावानी भरल्याली माली बघून धर्म्या चक्रावला. त्याच्या चकण्या डोळ्यांत माली घुसली. बाहुली उलटी पालटी करून छाताडात शिरली. धर्म्यानं कसला तरी मनाशी विचार केला. कोयता कमरला अडकिवला, पडला बाहेर. चांगली दोन हाकवरती माली पुचली व्हती. आडवाटनं धावत त्यानं बरंच रान कापलं. मालीचा वास काढत जवा त्यानं हिर गाठली तवा माली हिरीत उतारली व्हती. उन्हानं पार पाणी आटून गेल्यालं. कोरडी ठणठणीत हिर. मधी तेवढा एखाद्या झऱ्यागत डबरा पडल्याला. त्यात तेवढं निवाळ संथ पाणी होतं. हातातल्या भांड्यानं माली कळशीत पाणी वतत होती. ऊन आपल्या तालामध्ये वर नाचत होतं.
कळशी भरली तशी माली उठली. सुरकुतलेल्या निऱ्या झटाकदिशी झाडल्या. कळशी उचलून मागं वळणार तशी ती दचाकली. धर्म्या चकना डोळा नाचवीत हसत होता. अंगभर वासना पेटली होती. रानपाखरावानी अंगानं भरलेली माली त्याच्या डोळ्यांमध्ये मावत नव्हती. <laughs> आता कुठं पळशील? तुझ्या नवऱ्यानं माझ्या तोंडातली बाई हिसकली. आता मी त्याची बायकोच हिसकतो. <laughs> घाबरलेल्या मालीनं कळशी खाली ठेवली. मागं सरत एक दगड तिनं उचलला. धर्म्यानं तो दंडावरती झेलला. तरसावानी फुसकारत धर्म्या पुढं झेपावला. मालीला त्यानं आवळली. ती मस्त धडपडली. पण धर्म्याच्या अंगात झुटिंग शिरला होता. तिच्या गोऱ्यापान गच्च अंगाशी झटताना तो जास्तच पेटत होता. तोंड दाबून त्यानं तिला खाली पाडली. अंगातली चोळी टरकन हातात आली. त्याचाच बोळा करून धर्म्यानं तिच्या तोंडामध्ये कोंबला. खेकड्याच्या नांग्यावानी हातपाय अधू केले. घाबरून गेलेली माली जमल तिथपर्यंत धडपडली. नंतर सवताहून धर्म्याच्या अंगाखाली आडवी झाली. भूक भागलेला धर्म्या जवा उठला तवा माली साप सुरळीसारखी वळवळत होती, कण्हत होती. लाल चुटूक वटातनं सबूत बी उमटत नव्हता. भरल्याली कळशी सांडली व्हती. गडगडत काठाला थडकून थांबली व्हती. धर्म्यानं कापडं सरळ केलीत. तिथंच काठावर बसला. बिडी काढली. मालीच्या आडव्या टंचदार अंगाकडं बघत धूर सोडायला लागला. हिरीच्या पोटात ढवळून आलं. माली उठली. ढसढसून रडली. घागर उचलून धर्म्याच्या पायाजवळ आली. माफ कर मला. आता जाऊ द्या. कुठं जाणार? का गरीबाला छळतुयास मुडद्या? वस्तीवर जाते आम्ही. कशाला? नवऱ्याला सांगायला? नाही सांगत. तुझी शपथ नाही सांगत. <laughs> हसतच धर्म्या उठला. डाव्या हातानं तिला छातीशी धरली. उजवा हात तिच्या उघड्या छातीवर नेला. तशी माली दचकली. मागं सरली. मुडद्या, एवढं करून बी तुझ्या मनाचं समाधान झालेलं नाही व्हय र? मोहरं येशील तर टक्कार घेऊन परान देईन मी. दे दे, माझं काय जाणार हाय, दे. असं म्हणत धर्म्यानं माली पुन्हा धरली. उजव्या हातानं कमरची कोयती उपसली. कच्चाकच वार करून माली आडवी केली. बकऱ्याची मान कापावी तसं मुंडकं कापून पाण्यात टाकलं. कोयती स्वच्छ धुवून गढी निघाला. वाट फुटल तिकडं धावू लागला. हुत्या तेवढ्या बिड्या त्यानं चालता चालता फुकल्या. सात आठ मैलांचं अंतर त्यानं तासाभरात कापलं. चालायचं एवढं खरं. माणूस बघायचं न्हाय, काटाकुटा बघायचा न्हाय. न थांबता चालत राहायचं. पाणी दिसलं की पोटभर पाणी प्यायचं. भुकपोटी पोटामध्ये काहीतरी ढकलायचं. रेल्वेचा पूल दिसला तसा धर्म्या थांबला. पुलाखाली गेला. एका मोठ्या चिपवर बसला.
जवळच्या धारत हातपाय धुतलं. अंगातली पैरण काढली. घामाळल्यालं अंग पुसलं. पुलाच्या बांधकामावरनं नजर फिरवायला लागला. वर तप्याल्या एवढी आगी मऊ बसल्याली. गांधील माशांचा थवाच्या थवा. डिवचायचा अवकाश. पोलिसावानी मागं लागल्याल्या. पुंचका बघूनच त्याला भ्या वाटलं. खिसं चपासलं, काय बी नव्हतं. चायला एखादी बिडी तरी पाहिजे होती. मज्जा आली असती. त्यानं इकडं तिकडं बघितलं. कुठं थुटूक दिसतंय का ह्याचा चकण्या डोळ्यानं शोध घेतला. बसला काडीनं कान टुकरीत. भिताडावरनं पोपटागत डोळं फिरवीत. मालीच्या खुनाचं चितार त्याला आठवायला लागलं. आपल्या बी छातीत वाघाचं काळीज हाय ह्याचं त्याला कौतिक वाटलं. गडी सोत्ता सोत्तावरच खुश झाला. यम्या घावला तर त्याला बी डोबळायचा असा त्याने विचार केला. आता कुठं जायचं? नक्की आसरा घावत नव्हता. वाट सुचत नव्हती. सुचली तरी घावत नव्हती. सहज वाटलं उठावं, मावळतीकडं बघत चालायला लागावं. तो उठला. पुलाखालनं बाहेर पडणार तर मोहरं चार पोलीस आक्षी बंदुका घेऊन पळत आल्यालं. धर्म्याला काय करावं समजना. काढला टाळक्याचा पटका, तिथंच हातारला. झोपला हाताचं उसं करून. एका पोलिसानं ढोसून उठिवलं. ए भाडखाव, उठ, आम्हाला बघून झोपतोयास व्हय र? नाही साहेब, गुरं राखणीला घेऊन आलूया. ती काय त्या वगळाटात जनावरं चरत्या ती हाय ती का? बघितली आणि पुन्हा झोपला. हे हिकडनं फास पारध्यांच्या चार बाया पळत जाताना बघितल्यास का र? नाही व, देवा शपथ नाही. दिसल्या असत्या ता तर ताणून धरल्या असत्या. ह, डोळा आहे का जाग्यावर? ताणून धरणाऱ्याचं तोंड बघा. चला र, जाऊन जाऊन रांडा कुठं जाणार हाय ती? त्या गावाकडं गेल्या असत्याल्या. चला चला बिगीन. गेलं. चौघं बी घोड्यावानी उड्या टाकीत पळालं. धर्म्या झोपून राहिला. आतनं पार चिपून गेल्यावानी झाला. आईला पोलिसांनी समद सांगितलं असतं तर बरं झालं असतं. यम्याला त्यांनी जाग्यावर धरला असता. टकूरच आपलं जगा आगळ्या बोळ्याचं. नको तसं चालतंय. जाऊन द्या. यम्याच्या बायकोला आगीन देऊन समदी वस्ती माघारी आली. माली गेली आणि यम्या उघड्यावरती पडल्यावानी झाला. समद्या वस्तीवरती आभाळ आल्यावानी झालं. गपगुमान रडायचं एवढं खरं. त्यात चौल्या पावल्या जाग्यावर नाही म्हणल्यावर साऱ्यांचीच तारांबळ उडालेली. बाया गडबडल्या होत्या. डोळ्यामोरनं माली पाण्याला गेल्याली काशीनं बघितल्याली. पण एकाएकी असं कसं झालं? समदी चाकरीत करत असल्याली.
मालीच्या अंगावरती ना डाग ना डूग होता. मग कशासाठी तिचा खून केला असणार? कुणी केला असणार? काय बी समजत नव्हतं. ह्यो माळ पहिल्यापासनंच अपशकुनी हाय. माग ह्याच माळाला पावलू दाबर आबाची भांडणं झाली होती. दहा पंधरा जणांची टाळकी फुटली होती. आता तर झाड बुंद्यातनंच तोडावं तशी एक लेकूरवाळी बायच जन्मातनं उठली. चौक्यानं टाळकं लढिवलं. यम्या या किचरू का र? इचार की. मैतीला सगळी वस्ती आली होती, पर धर्म्या कुठं दिसला न्हाय. पालात बसला असल, आत बी न्हाय, म्या बघितला जाऊन. काय म्हणतोयास काय? असं म्हणत यम्या धर्म्याच्या पालाकडं गेला. सगळं पाल रिकामं, ना आई ना बाप ना बायको ना पोरं, रिकामा गडी, माळावल्या धोंड्यावानी. काय हाय पालात तरी? यम्यानं कसला तरी विचार केला आणि म्हणला, त्या आई घाल्यानंच खून केला असणार. शेम्याच्या बायकोला धरायला बघत होता, म्या कुऱ्हाडीच्या तुंब्यानं टाळकं फोडलं होतं त्याचं. राग काढला भडव्यानं. धर्म्या चकण्या बोड्याच्या, अरे सापावानी जिथं असशील तिथनं हुडकून काढीन तुला, दुपटून मारीन. अरे पर त्यानंच खून कशावनं केला? का उग्या आपल्या मैलावनं पत्र्याच्या नळ्या मोजायच्या? किशा बोलला. तुला का त्याचा इतका पुळका येतोया र? पुळका येतोया म्हणून बोलत नाही, पण काय पुरावा आहे का? सकाळी त्याची माझी भांडणं झाली होती, तवाच मला संशय आला होता, ह्यो डाव धरून काटा काढणार. अरे किशा, त्यानं मालीचा खून केला असता तर मला वाईट वाटलं नसतं, पर पर त्या भडव्यानं मालीच्या आबरू घेतल्या. ही बघ तिच्या हातातली काकणं, समद तुकडं यचून आणल्या ती म्या. शिवाय त्या दिवशी वस्तीवरती धर्म्याशिवाय कुणीच नव्हतं, नुसत्या बायका होत्या. भीमक्या रडायला लागला. कुणीतरी त्याची समजूत काढली. ह्या मालीच्या पायात काय होणार हाय ते देवच जाणं. माग या गाव हिच्याच पायात पेटलं होतं. आता धर्म्याचा मुर्दा हिच्या पायी पडणार. म्हातारा सवताच्या मनाशी बोलायला लागला. शेलकं गडी एका जागी गोळा करून यम्या म्हणला, तुम्ही आपापल्या कामाला लागा, मला सथाड दिस मोकळंच राहून द्या. धर्म्याला हुडकून काढल्याशिवाय आण जायचं नाही मला. तुम्ही माझ्या मागं येऊ नका, समधी वस्ती उपाशी मारू नका. आबाचं आणि चौलू काकाचं काय खरं नव्हं. आपलं दुःख आता आपणच सोसलं पाहिजे. मी बी येतो तुझ्याबर, किशा म्हणला. नक नक, माझ्याबर कुणी येऊ नका, माझा मी एकला जाणार. तेवढ्यात चमकी मोहरा आली. यम्याच्या पायावर पडूनच रडायला लागली. यम्या, तू डोक्यात राख घालून घेऊ नगस र. तू गेलास तर सगळी वस्ती बावारल्यावानी होईल र. आबा असता तर काळजी नव्हती, पर त्यो बी जाग्यावर न्हाय. तू जाणार असलास तर मी बी येते माग. नक नक, बायको मरून एक दिस झाला न्हाय तवर तरणी पुरगी घेऊन शिवारात हिंडायला टाळकं फिरल्यालं न्हाय माझं. तू थांब हतच. तुझ्या कपाळावल्या कुकवात जोर असला तर मी येईन माघारी. अर्धी बाटली घशाखाली ढकलल्याला यम्या यमासारखा भेलकंडत गेला. कमरची कोयती कमरला भुतासारखी लटकत राहिली. बापासारखाच अंगापिंडानं भरत चाललेला यमा रानरेड्यावानी वाट तुडवीत गेला. पाच पन्नास गावांचं शिवार चार दिसात फिरायची सपनं बघायला लागला.